नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 19 मार्च 2025. शेतमाल ज्वारी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्राई 1908, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 1418 क्विंटल, कमीत कमी 4925, सरसंद्र 5098, जास्तीत जास्त दर 5176 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 99 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंद्र 7167, जास्तीत जास्त 7301 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 13 क्विंटल, कमीत कमी 6701, सरसंद्र 6876, जास्तीत जास्त दर 7101 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5251 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल जाते 2189, कमीत कमी 2351, सरसंद्र 2551, जास्तीत जास्त 2551 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5200 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 12 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7400, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 1370 क्विंटल, कमीत कमी 3725, सरसंद्र 3896, जास्तीत जास्त दर 4055 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.